नमस्कार दादा.
नमस्कार, बोला ना.
कुठून आले?
कडा आष्टी.
कोणती कोणती व्हरायटी?
ही आर्यमान.
किती शेतात लागवड आहे?
शेतात आहे हम्म, अर्धा एकर.
अर्धा एकर.
हम्म.
आज काय बाजार व्हावा लागला?
आज काय गेला एकशे पासष्ट रुपये.
एकशे पासष्ट रुपये.
हम्म.
कितवा तोडा आहे?
हा, ही तिसरी.
कितवा तोडा आहे? तिसरा तोडा आहे.
हम्म.
परवडतं का?
नाही ना, परवडत तर नाही. दीड लाख रुपये खर्च आहे.
भांडवल सुटन का नाही?
नाही ना सुटायचं, कसं सुटन? हम्म, पन्नास रुपये भाडं आहे गाडीला.
नवीन कुठली लागवड?
हम्म?
नवीन कुठली लागवड?
नवीन नाही, लागवडच नाही करायची आता इथून पुढं टमाटा.
का हो?
हम्म. काय फाशा घ्यावा लागत्या.
पावसाचं काय फटका?
पावसाने तर फार हाल केली. पाऊसच लय मुसळधार आहे आमच्या तिकडे, गावं गेले हो.
तुम्ही काय सांगाल दादा? तुम्ही
शेतकऱ्याची साहेब.
काय बाजार भेटतो आज?
आज हायस्ट गेला दोनशे अडीचशे पर्यंत.
दोनशे अडीचशे.
आज बाजार भाव उतरला पण.
कशामुळे उतरला काय?
हे पाऊस.
आवक बी वाढली ना.
आवक वाढली.
हम्म.
मार्केट कमिटीला काही सूचना?
नाही, मार्केट कमिटीच काय, त्यांची काय चूक आहे मार्केट कमिटीची?
सगळं काम. धन्यवाद दादा.
नमस्कार.
कुठून आलात आपण?
बेलवंडी.
हं?
बेलवंडी.
बेलवंडी.
हा.
कोणती व्हरायटी आणली?
मेघदूत.
मेघदूत. काय बाजार भेटलं?
बाजार भाव भेटलाय दीडशे रुपये.
दीडशे रुपये.
लय रोज दिवस झाले आज.
किती क्षेत्रात लागवड आहे?
एक एकर.
एक एकर. एकरी खर्च किती येतो?
ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये. कितवा तोडा?
हो, आठवा आहे.
आठवा.
हम्म.
परवडतं?
नाही परवडलं काय आणायला, आता भाडं सुद्धा नाही येणार.
भाडं सुद्धा नाही येणार.
नाही येणार.
पावसाच काय फटका?
पाऊस जास्त आहे, पावसामुळेच कलर गेलाय.
पावसामुळे कलर गेलाय. तर नवीन कुठली लागवड?
नवीन नाही केली आता.
का हो?
ते असं मार्केट म्हणलं काय लागवड करणार.
मार्केट कमी. दादा कुठून आला आपण?
नमस्कार नमस्कार. श्रीगोंदा येळपुणे.
श्रीगोंदा.
हो.
कोणती व्हरायटी आणली?
मेघदूत.
मेघदूत.
हो.
काय बाजारात भेटला आज?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये.
हो, येस.
कितवा तोडा आहे?
तिसरा तोडा आहे.
तिसरा तोडा आहे.
हो.
किती शेतात लागवड आहे?
अर्धा एकर टोमॅटो आहे.
खर्च किती येतो?
एकरी एक लाख रुपये खर्च येतो.
एकरी एक लाख रुपये.
हो, येस.
परवडतं का?
परवडत नाही, पण आता इथं माल आणलेला आहे तर त्याच काय करायचं, घरी नेऊन काय करता येत नाही, खराब होऊन जातो तो टोमॅटो. मग त्या म कमीत कमी शे मजुरी आणि औषधाचा खर्च तरी त्यात ॲड व्हावा ह्या उद्देशाने देऊन टाकले ते अडीचशे रुपयाने.
भांडवल सुटन का नाही?
भांडवल सुटणार नाही, तो संपूर्ण खर्च निघत नाही आजच्या परिस्थितीमध्ये.
पावसाच काय फटका?
पावसाचा करप्या आणि अ, टोमॅटोवर डाग जास्त प्रमाणात यायला लागलेत, त्यामुळं नुकसानच आहे पाऊस राहिल्यामुळं.
नवीन कुठली लागवड आहे का नाही?
नवीन लागवड नाही.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठून आलो आपण?
कवठे येमाई.
काय टोमॅटो घेऊन आले काय?
टोमॅटो.
किती आणले?
पासष्ट कॅरेट.
किती शेतात लागवड आहे?
क्षेत्राची लागवड आहे मग पाच एकर आहे.
पाच एकर.
होय.
एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च आहे लाख सव्वा लाख रुपये.
लाख सव्वा लाख. कोणती कोणती व्हरायटी आहे?
मेघदूत.
फक्त मेघदूत पाच एकरमध्ये.
ओके हा.
आज काय बाजार भेटला?
आज काय भेटला तेव्हा शंभर रुपये, दीडशे रुपये.
एवढं कमी कशामुळे?
काय माहिती आता, आवक झाली म्हणतात, मग काय कळा नाही आम्हाला पण नेमकं काय व्यापाऱ्यांनी बाजार पाडली.
पावसाच काय फटका?
पावसाचा फटका मग आता हे माल बाजार पडायचे कारण काय?
किती तोड्या?
हा, पहिलंच म्हणायचे.
पहिला अजून किती तोडे होते?
अजून बरेच
अजून काय व्हायचं तेव्हा येडी वगैरे सात आठ दहा.
सात आठ दहा.
पावसामुळे.
भांडवल सुटेल का नाही?
काय भांडवल सुटायला दीडशे रुपयांनी गेलं.
मार्केट कमिटीला काही सूचना?
मार्केट कमिटीला काय सूचना आता याचे बाजार बिजार नसल्यावर मार्केट कमिटीला फक्त तेवढं सकाळच्या परी शेतकऱ्यांची नाश्ते सोयी तरी करायला सांगा मग निदान.
नाश्त्याच आहे.
होय, मग आता काय बाजार माल असे अं, बाजारात आणल्यावर नाही का आपले होती निदान तेवढे मार्केट कमिटीचा नाश्ता खाऊन तर घरी जातील, नाही दुसरं काय केलं तर.
मग काय <laughs> नाश्त्याचं बघा बाबा कमिटीला.
हा.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
आज बाजारभाव आहेत दोनशे रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत.
आर्यमान,
आर्यमान विकले जुने, आर्यमानचे नवीन माल नाही आहेत. नवीन माल जे चांगले माल आहेत ते विकलेत अडीचशे पावणे तीनशे. बाकी हलके भारी माल विकलेत दीडशे ते दोनशे रुपये.
साऊ,
साऊ विकले चारशे रुपयापर्यंत चांगले माल.
मेघदूत,
मेघदूत तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे, चारशे रुपयापर्यंत पण आहेत. काही एक दोन वक्कल गेलेत चारशे रुपये.
नवीन व्हरायटी एकशे आठ.
नवीन व्हरायटी एकशे आठचे माल आहेत तीनशे ते साडेतीनशे रुपयापर्यंत.
अजून कुठली नवीन व्हरायटी?
अजून तरी आत्ता सध्या तरी नाही आहे. हेच चालू आहे आर्यमान, मेघदूत, अं, तुमचं अं, एकशे आठ, साऊ, एवढेच माल चालू आहेत सध्या.
बाजारभाव कशामुळे कमी झाले?
बाजारभाव पुढं विक्र्या नाही आहेत त्या पद्धतीत आणि बाहेरचे मार्केट चालू झालेले आहेत, त्याच्यामुळे बाजार असे स्थिर सावर राहतील.
असेच राहतील की वाढतील?
असेच बाजार राहतील, एक तीनशे चारशे रुपये अशी रेंज चालेल. बाकी तर नि बाकी निसर्गावर डिपेंड आहे.
पावसाचा काय पावसाचा काय फटका पडतो?
पावसामुळे मालांना स्पॉट आलेले आहेत. त्याच्यानंतर माल काही काही माल ब्लास्ट पण निघतात. झाडांना पाला न राहिल्यामुळं मालांवरती असं म्हणजे ब्लॅक कलर, थोडक्यात लाल कोळी वगैरे असे बरेचसे प्रादुर्भाव आहेत पावसामुळे.
शेतकरी बांधवांनी काय काळजी घेतली पाहिजे?
शेतकरी बांधवांनी मालाची थोडीशी ग्रेडिंग केली पाहिजे आणि थोडासा पाऊस असल्यामुळे ब्लास्टिंग वगैरे माल थोडेसे ग्रेडिंग करून आणले पाहिजे, जेणेकरून त्यांनाही कोणाच्या गाळ्यावर गेल्यानंतर त्रास होणार नाही आणि व्यापाऱ्यांनाही त्रास होणार नाही. माल लवकर खाली होतील, ते पण लवकर घरी जातील.
आज काय हायस्ट काय गेला बाजारभाव?
आज हायेस्ट चारशे रुपये.
कोणत्या व्हरायटी?
मेघदूत.
मेघदूत.
हो.
धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठून आलता आपण?
अकलापूर.
अकलापूर. शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
कोणते कोणते टोमॅटो आणले?
साऊ.
साऊ.
क- कोण किती क्षेत्रात लागवड आहे?
एक एकर.
एक एकर. एकरी खर्च किती येतो?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये. किती तोडा आहे आज?
दुसरा.
दुसरा. बाजारावर काय भेटला आज?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये.
हो.
परवडतं?
नाही परवडत, पण आता आणले द्यावं लागतं ना.
किती शेतात लागवड आहे?
हां, एक एकर.
एक एकरमध्ये. मग मार्केट कमिटीला काही सूचना?
काय नाही सुचण्याला काय आता ती काय करणार आहे मार्केटचा उठाव मालाचा उठाव नसल्यावर काय करणार मार्केट?
पावसाचा काही फटका?
पाऊस आहे ना भरपूर, माल खराब झाला.
नवीन कुठली लागवड आहे का नाही?
नवीन नाही लावलं.
कशामुळं?
पावसामुळे, पाऊस जास्त आहे ना.
पाऊस पावसामुळं. किती कॅरेट आणले होते आज?
आज शंभर कॅरेट.
शंभर कॅरेट. धन्यवाद. दादा.
नमस्कार.
कुठून आलता आपण?
श्रीगोंदा.
श्रीगोंदा. कोणती व्हरायटी आणली?
मेघदूत.
मेघदूत. काय बाजार भेटला?
अडीचशे पावणे तीनशे.
अडीचशे पावणे तीनशे. किती क्षेत्रात लागवड आहे?
एक एकर आहे.
एक एकर. एकरी खर्च किती येतो?
तीस चाळीस हजार रुपये.
परवडतं का?
काय परवडत आता, पण करायचं.
किती तोडा आहे?
तिसरा आहे.
तिसरा. अजून किती तोडे?
होते बरेच.
पावसाचा काही फटका?
बसला फटका बसला.
बसला. मार्केट कमिटीला काही सूचना?
काय कमिटीला सूचना.
सगळं ओके.
ओके.
धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच OG मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.